नमस्कार, आज आपण मार्केटमध्ये सातशे ते आठशे रुपये किलोने मिळणारी मिठाई घरच्या घरी फक्त दीडशे रुपयांमध्ये बनवतोय. ही मिठाई बनवण्यासाठी तुम्हाला फक्त तीन ते चार साहित्य लागतील, जी तुम्हाला घरच्या घरी मिळून जातील. त्यासोबतच ही मिठाई बनवण्यासाठी फक्त तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं लागतात आणि सात ते आठ दिवस छान फ्रीजमध्ये टिकते. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यासाठी सर्वात आधी इथे मी दोनशे ग्रॅम इतकं पनीर घेतलंय. आता हे पनीर आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता, पण खिसणीने खिसून सोपं जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे पनीर आपण खिसणीने खिसून घेऊयात. बारीक होल असलेल्या खिसणीने खिसायचं नाही, मोठ्या खिसणीनेच खिसून घ्यायचं आहे. मोठ्या खिसणीने खिसून घेतलं की छान असा खीस तयार होतो. राहिलेलं पनीरसुद्धा मी याच पद्धतीने खिसून घेते. तर इथे पहा, सर्व दोनशे ग्रॅम पनीर जितकं मी घेतलं होतं ते सर्व खिसून घेतलंय. परफेक्ट असा पनीरचा खीस तयार झाला आहे. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये इथे मी एक वाटी मँगो पल्प म्हणजे पिकलेल्या आंब्याचा गर घेतलाय. आता हा पिकलेल्या आंब्याचा गर यामध्ये काढून घ्यायचा. आता या ठिकाणी आपण जो पदार्थ बनवतोय तो दोन पद्धतीने बनतो. म्हणजे जर तुम्हाला आंबा घालायचा असेल तर घालू शकता, नसेल घालायचा स्किप केला तरीसुद्धा चालेल. आंबा घातला की हा पदार्थ मँगो फ्लेवरमध्ये तयार होतो, नाही घातला तर सिंपल फ्लेवरमध्ये तयार होतो, पण दोन्ही चवीला भन्नाट लागतात. आंबा मिक्सरला फिरवून छान अशी प्युरी तयार करून घ्यायची. तर इथे पहा, सर्व आंबा मिक्सरला फिरवून घेतलाय, छान अशी पेस्ट प्युरी तयार झाली आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथे पनीर खिसून झाले, आंब्याची प्युरी तयार झाली आहे. आता पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी पोहे खायच्या चमच्यानी एक आठ चमचे इतकं मिल्कमेड घेतलंय. आता मिल्कमेड नसेल तर काय करायचं, अर्धी वाटी दुधावरची साय घ्यायची, त्यामध्ये तीन ते चार चमचे पिठी साखर मिक्स करायची. पिठी साखर छान एकजीव मलाईमध्ये झाली पाहिजे आणि ती मलाई तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मिल्कमेड असेल तर उत्तमच. मिल्कमेड घातल्यानंतर आता यामध्ये दोन मोठे चमचे मिल्क पावडर घेतली आहे, ती घालायची. मिल्क पावडरला दुसरं ऑप्शन नाही, या ठिकाणी मिल्क पावडरच वापरायचे आहे. आता हे सर्व साहित्य म्हणजे मिल्कमेड आणि मिल्क पावडर एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनटं हे कढईमध्ये छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे पहा, मिल्क पावडर आणि मिल्कमेड मिक्स करून मंद आचेवरती एक दोन मिनटं शिजवून घेतलंय आणि जे मिश्रण आहे ते कढईपासून वेगळंही व्हायला लागलंय. त्यानंतर आता यामध्ये जे पनीर आपण खिसून घेतलं होतं ते सर्व खिसलेलं पनीर घालायचं.
आणि आता हे पनीर मिल्कमेडसोबत मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, या ठिकाणी कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवरतीच करून घ्यायची आहे. तर इथे मिल्कमेडमध्ये पनीर मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय, पण ते थोडंफार कढईला खाली चिटकते, म्हणून यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तुम्ही जर नॉनस्टिक भांडं वापरत असाल तर तूप घालायची काहीही गरज नाही, पण जर स्टील किंवा ॲल्युमिनियम वापरत असाल तर एक चमचा तूप नक्की वापरा, म्हणजे पनीरही छान भाजलं जाईल आणि खाली कढईला किंवा पॅनला चिकटणार नाही. तर इथे पहा, पनीर छान असं मी परतून घेतलंय. पनीरसुद्धा कढईला चिटकायचं बंद झालंय, म्हणजे छान असं परतलं गेलंय. जोपर्यंत पनीर खाली कढईला चिटकतंय तोपर्यंत हे व्यवस्थित परतलं गेलं नाही असं समजायचं. ज्यावेळी पनीर कढईपासून वेगळं व्हायला लागेल त्यावेळी एकदम परफेक्ट परतलं गेलंय. तर इथे पहा, हे पनीरसुद्धा कढईपासून वेगळं होतंय. त्यानंतर आता यामध्ये जी आंब्याची प्युरी आपण तयार करून घेतली होती ती सर्व घालायची. आता या ठिकाणी जर मँगो प्युरी नसेल तर आणखी एक ऑप्शन सांगते. यामध्ये तुम्ही पिस्ता किंवा केसरही घालू शकता, म्हणजे हा पदार्थ पिस्ता फ्लेवर किंवा केसर फ्लेवरमध्ये तयार होईल. मँगो प्युरी घातल्यानंतर एक दोन चमचे यामध्ये साखर घालायची आणि आता पुन्हा मँगो प्युरी पनीरसोबत एकसारखी मिक्स करून घ्यायची. आंब्याची जी प्युरी आहे ना ती पनीरमध्ये छान एकजीव झाली पाहिजे, तोपर्यंत हे एकसारखं आपल्याला मिक्स करून घेत राहायचं आहे. तर इथे पहा, मँगो प्युरी पनीरमध्ये छान एकजीव झाली आहे आणि मिश्रण पहिल्यापेक्षा तुम्हाला सैलसर झालेलं दिसेल. आता हे मिश्रण आपल्याला असंच एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेपला तुम्ही गॅसचा फ्लेम मीडियम केलात तरीसुद्धा चालेल. आणि इथे पाहू शकता, मध्यम आचेवरती ही प्युरी आपण एकसारखी मिक्स करून घेतोय, तस तशी ती घट्टसर होत चालली आहे. आता ही पूर्णपणे कढईपासून वेगळी होत नाही किंवा कढईला हे जे मिश्रण आहे ते चिटकायचं बंद होत नाही तोपर्यंत हे आपल्याला असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. मिश्रण घट्टसर व्हायला लागलं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा आणि त्यानंतर मिक्स करून घ्या, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण पटकन हे हलवून घेत नाही आणि खाली लागून ते करपतं. तर इथे बऱ्यापैकी हे मिश्रण घट्टसर झालंय. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर तीसुद्धा या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायची. आता हे मिश्रण आपलं तयार होतंय तोपर्यंत एक महत्त्वाची प्रोसेस आपण या ठिकाणी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक टीन घेतलाय. आता या टीनला आपण बटर पेपर लावून घेऊया. अशा पद्धतीचा टीन नसेल तर एखादा डब्बाही चालेल किंवा खोलगट ताटली असेल तर तीसुद्धा चालेल. जेव्हा मिश्रण घट्टसर व्हायला लागेल तेव्हाच ही प्रोसेस लगेच करून घ्यायची किंवा तुम्ही सुरुवातीला करून ठेवलीत तरीसुद्धा चालेल. तर इथे टीनमध्ये मी बटर पेपर घालून घेतलाय. तोपर्यंत इथे पहा, मिश्रणसुद्धा छान घट्टसर झालंय. कढईला अजिबात चिटकत नाहीये, कढईपासून अगदी सहज वेगळं होतंय.
आता काय करायचं, लगेच गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते आपण ज्या टीनला बटर पेपर लावून घेतलाय त्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे पहा, या अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. गरम असतानाच टीनमध्ये काढून घ्यायचं. टीनमध्ये पसरवल्यानंतर हे आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं. तर इथे हलक्या हाताने जसजसं मिश्रण तुम्ही टीनमध्ये घालाल तसतसं पसरवूनही घेत राहायचं. मिश्रण टीनमध्ये एकसारखं पसरवून घेण्यासाठी एखादा स्पॅच्युलासुद्धा यूज करू शकता. तर इथे पहा, चमच्याने सर्व मिश्रण मी छान एकसारखं पसरवून घेतलं आहे. मिश्रण गरम आहे त्यामुळे थोडंफार चमच्याला चिटकू शकतं. परफेक्ट अशी एकसारखी लेअर मी तयार केली आहे. सर्व बाजूनी एकसारखं हे पसरवून घेतलंय. त्यानंतर आता याची चव आणखी वाढावी म्हणून यासाठी थोडेसे मी पिस्त्याचे कापसुद्धा घालणार आहे. पिस्त्याचे काप घालणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल, किंवा तुम्ही यावरती गुलाबाच्या पाकळ्या किंवा बदामाचे कापसुद्धा घालू शकता. पिस्त्याचे काप घातल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने हे प्रेस करून घ्यायचं. हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे जे पिस्त्याचे काप आहेत ते सुद्धा यामध्ये अगदी व्यवस्थित सेट होतील. तर इथे पहा, परफेक्ट असं मिश्रण आपलं टीनमध्ये सेट करून झालंय. मिश्रण गरम आहे, आता हे आपल्याला लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. तर काय करायचं, हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं. तर आता हा टीन हे मिश्रण पूर्णपणे कोमट होईपर्यंत मी असाच बाहेर ठेवणार आहे. कोमट झाल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. तर इथे पहा, हे मिश्रण पूर्णपणे कोमट झालं आहे, पण जसं हवं आहे तसं हे मिश्रण सेट झालं नाहीये. त्यासाठी काय करायचं, इथे मी एक फॉईल पेपर घेतलाय. आता फॉईल पेपरनी हा टीन आपण कव्हर करून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये हे सेट केलं असेल, त्याचं झाकण असेल तर ते लावू शकता. जर एखाद्या ताटामध्ये सेट केलं असेल, ताटावरती झाकण्यासाठी दुसरं बरोबर मापाचं ताट नसेल तर तेव्हासुद्धा तुम्ही फॉईल पेपरने ते ताट कव्हर करून घेऊ शकता. तर इथे पहा, टीन मी पूर्णपणे फॉईल पेपरनी कव्हर करून घेतलाय. आता हा टीन एक ते दीड तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. दीड तासापेक्षा जास्त ठेवायचं असेल तरीसुद्धा ठेवू शकता, पण दीड तासामध्ये परफेक्ट सेट होतं. तर इथे पहा, एक दीड तास झाले आहेत. टीन मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता. आता आपण फॉईल पेपर काढूयात. तुम्ही पाहू शकता, परफेक्ट असं हे मँगो कलाकंद सेट झालंय. आता सर्वात आधी काय करायचं, सुरीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तशी तर काहीही गरज नाही, पण कधी कधी काय होतं, हे आपण काढायला गेलो की ते मधूनच तुटतं, का तर त्याच्या कडा मोकळ्या नसतात. त्यासाठी सर्वात आधी सुरीने या पद्धतीने आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात.
तर इथे पहा, सर्व बाजूनी मी याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या आहेत. आता हे कलाकंद आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आपण यामध्ये खाली बटर पेपर घातला होता, त्यामुळे काहीही अवघड नाही, अगदी सहज हे कलाकंद यामधून निघतं. फक्त वरून हलकंसं टॅप करायचं. तर इथे पहा, सहज हे कलाकंद टीनमधून बाहेर निघाले. आता याचा बटर पेपर आपण काढून घेऊया आणि हे जे कलाकंद आहे ते आपण पलटी करून घेऊयात, कारण पिस्ता यामध्ये आपण वरच्या बाजूने घातलाय. तर इथे पहा, बटर पेपर काढल्यानंतर कलाकंद मी पलटी करून घेतले. दिसायला किती सुंदर दिसतंय ना, आणि खरं सांगू का, चवीला सुद्धा इतकं मस्त झालं होतं, आपण विकत आणतो त्याहीपेक्षा भारी. त्यानंतर आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्हाला जशा हव्या आहेत मोठ्या लहान आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. मी जास्त मोठ्या आकाराच्याही पाडणार नाहीये किंवा जास्त लहान आकाराच्याही नाही, मध्यम आकारामध्ये याच्या वड्या मी तयार करून घेणार आहे. अगदी सहज कट होतं, सुरीला अजिबात चिटकत नाही. तर इथे पहा, परफेक्ट असं कलाकंद तयार झालं आहे. मी तुम्हाला एक वडीसुद्धा काढून दाखवते. पाहताय ना, एकदम मस्त छान अशा वड्या पडल्या आहेत. दिसायलाही छान दिसते आणि चवीला तर मस्त झालंच होतं. तुम्ही सुद्धा घरच्या घरी बाहेरून इतकं महाग कलाकंद आणण्यापेक्षा आंब्याचा सीझन आहे, हे मँगो कलाकंद एकदा नक्की बनवून पहा. आणि जर एकदा बनवलं ना तर आंब्याचा सीझन संपेपर्यंत आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी नक्की बनवाल. आठवड्याभरासाठी आपण बनवतो पण राहणार नाही, एका दिवसामध्येच संपेल, इतकं छान लागतं आणि मऊसूदही तयार होतं. लहान मुलं, वयोवृद्ध आजी आजोबासुद्धा हे कलाकंद अगदी सहज खाऊ शकतात. गोडाचं प्रमाणसुद्धा परफेक्ट आहे. त्यामुळे घरच्या घरी मार्केटमधून सातशे ते आठशे रुपये विकत आणण्यापेक्षा दीडशे रुपयांमध्येच बनवा आणि मनसोक्त खा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.